नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, शेती ज्ञान आणि बाजारभाव या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तीस तीन दोन हजार पंचवीस या रोजीचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. मित्रांनो, हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चला बघूया मित्रांनो आजचे कांद्याचे बाजारभाव. सर्वप्रथम कोल्हापूर येथे चार हजार चारशे एकवीस क्विंटलची आवक झाली. मित्रांनो, येथे सहा हजार कमीत कमी ते एकोणीसशे रुपये जास्तीत जास्त बाजारभाव मिळाला आणि सर्वसाधारण तेराशे रुपये असा दर होता. जालना येथे तीनशे पंधरा क्विंटलची आवक झाली. येथे मित्रांनो तीनशे रुपये कमीत कमी ते एकोणीसशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. मित्रांनो, येथे अकराशे रुपये सर्वसाधारण दर होता. त्यानंतर अकोला येथे चारशे सत्त्याण्णव क्विंटलची आवक झाली. मित्रांनो, येथे पाचशे रुपये कमीत कमी ते सतराशे रुपये जास्तीत जास्त दर होता. येथे पंधराशे रुपये ॲव्हरेजली दर निघाला. छत्रपती संभाजीनगर येथे सातशे अकरा क्विंटलची आवक होती. मित्रांनो, येथे सहाशे पन्नास क्विंटल ते सॉरी मित्रांनो येथे सहाशे पन्नास कमीत कमी ते चौदाशे पन्नास जास्तीत जास्त दर मिळाला. मित्रांनो, येथे एक हजार पन्नास रुपये सर्वसाधारण दर होता. चंद्रपूर गंजवड येथे एक हजार चोपन्न क्विंटलची आवक झाली. येथे एक हजार रुपये कमीत कमी ते सतराशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. बाराशे रुपये सर्वसाधारण दर होता. मुंबई कांदा बारका कांदा बटाटा मार्केट येथे सात हजार पाचशे त्र्याण्णव क्विंटलची आवक झाली. मित्रांनो, येथे एक हजार रुपये कमीत कमी ते एकोणीसशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. चौदाशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर होता. खेड चाकण येथे पाच हजार रुपये सॉरी पाच हजार क्विंटलची आवक झाली. मित्रांनो, येथे बाराशे रुपये कमीत कमी ते सतराशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. येथे मित्रांनो चौदाशे रुपये सर्वसाधारण दर होता. सातारा येथे दोनशे अकरा क्विंटलची आवक झाली. येथे मित्रांनो आठशे रुपये कमीत कमी ते अठराशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. येथे मित्रांनो तेराशे रुपये सर्वसाधारण दर होता.
कराड येथे एक नव्याण्णव क्विंटलची आवक झाली. येथे मित्रांनो पाचशे रुपये कमीत कमी ते अठराशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. मित्रांनो, येथे अठराशे रुपये सर्वसाधारण दर होता. सोलापूर येथे अठरा हजार चारशे शहाऐंशी क्विंटलची आवक झाली. मित्रांनो, येथे दोनशे रुपये कमीत कमी ते बावीसशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. येथे तेराशे रुपये सर्वसाधारण दर होता. येवला अंदरसूल येथे दोनशे क्विंटलची आवक झाली. येथे मित्रांनो पाचशे रुपये कमीत कमी ते तेराशे पंच्याऐंशी क्विं तेराशे पंच्याऐंशी रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. येथे मित्रांनो बाराशे रुपये सर्वसाधारण दर होता. हे होते मित्रांनो महाराष्ट्रामधील टॉप कांदा बाजार समितीमधील बाजारभाव. आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. मित्रांनो, शेवट बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. चला, जय हिंद, जय भारत.